नियतीही तिच्यापुढे झुकली अहो उठाना बघा मुलगी तिकडे मुकाश्रू गाळते आणि तुम्ही इथे निवान झोपलाय माधुरीच्या आवाजाने अगदी खडबडून उठलो उठला तो काय झाले असेल श्रेयाला जाऊन बघतो तर तिच्या रूममध्ये तिथे बघतो तर एका काय श्रेया मुळमुळं अश्रू गाळत बसलेली बाजूलाच डाग पडलेली चादर सगळं सांगून गेली त्याला त्याने मायेने तिच्या केसावरून हात फिरवला लेख अगदी पोटाशी बिलगली त्याच्या कपाट्यात असलेले सॅनिटरी नॅपकिनचे पॉकेट तिला देऊन त्याने त्या अंघोळी त्याने तिला आंघोळीला पाठवले माधुरी गेली आणि दोन्ही पोरांची अर्णव आणि श्रेयाची सारी जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती माधुरी असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्याच लागल्या नव्हत्या त्यांनी फक्त कमावून आणायचे आणि तिने घरचे बाहेरचे सारे बघायचे अगदी न कुरकुरता करायची ती हे सगळे आ अचानक कॅन्सरने तिच्यावर घाला घातला आणि सगळे संपले किती जबाबदारी आली होती ना आता त्याच्यावर तो प्रयत्नही करत होता ती समर्थपणे पेलण्याचा पण काही प्रसंग आज मात्र आजच्यासारखे बिकट असायचे नकळत त्याने भूतकाळात त्याचे मन भूतकाळात गेले होते किती सं सुखाचा संसार होताना दोघांचा अगदी दृष्ट लागावी असा माधुरीशी लग्न झाल्यावर त्याने त्याचे आयुष्य अगदी बहरत गेले होते होतीच तशी ती दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर तितकीच म मनानेही सुंदर अगदी नीटनेटके सगळ्या सगळ्यांचं करणारी आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारी ती ती जीवनात आल्यावरचे अगदी मनोमन विचार केलात हिच्याशिवाय आपल्या आपल्या आयुष्यात दुसरीला स्थान नाही लग्नानंतर ती सहजतेने तो तो उत्कर्षाच्या शिळ्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली संसारवेलीवर दोन गुंडस फुलेही उमरली अर्णव आणि शया सगळं अगदी सुरळीत चालू सुरू असताना अचानक माधुरीला गर्भाशयाच्या कॅन्सरचे निदान झाले आजार वाढल्याच्या वाढलेल्या अवस्थेत होता परिस्थिती पूर्ण बिकट होते माधुरीला स्वतःचे भविष्य आता उमगले होते तिने अनेकदा विवेकला ती नसल्यास त्याने दुसरे लग्न करावे हे सुचवत गेली पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता तो माधुरीला कसेही करून जगवाय जगवेलच याच अशेवर होता तो परंतु माधुरीला आता पूर्ण कल्पना आह आली होती किशोरईन असलेल्या तिच्या मुलांची चिंतत तिला आता सतावत होती खास करून शयाची बारा तेरा वर्षाच्या शयाला आता खरी आईची गरज होती आणि नेमकी तेव्हाच ती नसणार होती खूप तुटायचं मन आतून पण काही उपाय नव्हता अखेर माधुरी गेली पोरांच्या विवेचनेतच गेली माधुरी गेली आणि विवेकचा संसार उघडा पडला पण माधुरीने पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुली अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती मुळातच शहाणी असलेली ती बाळे आपल्या आल्या प्रसंगाने अजूनच समजूतदार झाली होती सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले पण त्याच्या निर्णयावर तो अगदी ठाम होता माधुरी त्याच्यात पूर्ण भिन्न त्याच्यात पूर्ण भिनली होती आणि त्या अद्वैत अद्वैताचा ते, अपमान करणे त्याला शक्य नव्हते त्या दिवसापासून तो पोरांना आई आणि बाबा दोन्ही झाला होता पण आजची परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला श्रेयाला समजून घेणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली आणि त्या विचारात तो झोपी गेला दुसऱ्या दिवशी तेच विचार त्याला पोखरू लागले त्याच तंद्रीत तो पुन्हा निद्राहीन झाला आज पुन्हा माधुरी त्याच्या स्वप्नात आली अहो ऐकलत का श्रेयाला ना आता थोडी आईच्या उभेची गरज आहे तुम्ही असे करा ना उद्या गावाकडे जा आणि आई बाबांना घेऊन या मला माहिती आहे कि मनाल की तुम्ही म्हणाल की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बांधूनही ते आले नव्हते मग मग आता येणार का अहो माझे मन सांगत आहे ते येतील तुम्ही जा बघू उद्याच गावाकडे अगदी खडबडून उठला तो किती सहजपणे तिने त्यात त्या तिने त्याचा प्रश्न सोडवला होता ना अलीकडे असेच व्हायचे तो नि विचारांच्या तंद्रीत तंद्रीत तंद्रित चिंतेत झोपी जायचा आणि त्याच्या स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचे निरा निवा निवारण करायची अगदी असेच सगळे चालले चाललेले दुसऱ्या दिवशी रविवार होता सकाळीच त्याने पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला मुलेही आजोबा आजी आजोबांच्या भेटीला आतुर झालेलीच होती घरी जाताच विवेकने आईला येण्याचे प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या यायला नेहमीच नेहमीच ओढेवेढे घेणाऱ्या आईची ती तत्परता बघून त्याला आश्चर्य वाटले त्या बोलू लागल्या मग अरे काल माधुरी माझ्या पण स्वप्नात आली आणि बोलली आई कशा हो तुम्ही पोरांना आता गरज आहे हो तुमची खास करून श्रेयाला तरी तरी तुम्ही इथेच तेव्हाच विचार केला आता तुझ्याकडे जायचं तर तूच आलास बघ तो विचार विचारच करत राहिला माधुरी गेली होती पण तिच्यातील आई मात्र गेली नव्हती ती तिथेच रेंगाळत राहिली होती तिच्या तिच्या मुलांची काळजी करत नियतीने डाव साधला होता पण तिलाही पुरून त्यालाही ती पुरून उरली होती विवेकच्या स्वप्नात येऊन त्याच्याशी हितगुज करून ती अजूनही तिच्या मुलांचं व हवं नको ते बघत होती नियतीही तिच्यापुढे झुकली होती आता आई बाबा दोघीही आले होते विवेकसोबतच त्यांच्याही मायेची ऊब मुलांना मिळणार होती त्याची बरीचशी चिंता आता मिटली होती आणि मुख्य म्हणजे त्याची माधुरी त्याच्या पोरांची आई होती ना त्यांचं हवं नको ते बघायला त्याच्या स्वप्नात येऊन सांगायला आई मरते पण तिच्यातील आई पण आणि पालकत्व कधीच मरत नसते ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मदतीला नेहमीच धावून येत असते अशी ही माधुरी आणि विवेकची कथा कशी वाटली कमेंटमध्येच नक्की सांगा लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषया विषयावर तोपर्यंत थँक्यू सो मच कथा पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद